नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. आता मी माझी स्वतःची बेकरी सुरू केलेली आहे, तर माझ्या मी दुकानातूनच आता तुमच्याशी बोलत आहे. तर पटापट तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा. मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मी थोडा वेळ वाट बघते ज्यांना कुणाला लाईव्ह जॉईन करायचं असेल त्यांच्यासाठी. आणि विशेष म्हणजे तर व्हिडिओ बनवायचा, तर मग व्हिडिओ बनवायचा आणि तो एडिट करून अपलोड करायचा, त्याच्यापेक्षा ज्या गोष्टी मला बोलायच्या आहेत त्या मी लाईव्ह बोलल्यावर किंवा लाईव्ह बोलायला मला ते जास्त आवडेल, म्हणून मी लाईव्ह सुरू केलेलं आहे. तर आज मी आमच्या तलासरी तालुक्यातील एका बँकेमध्ये गेलेली, मला काही काम असल्यामुळे. तर तिथं गेल्याच्या नंतरून म्हणजे मला कळालं की जे म्हणजे आधीच्या काळी ते आता आजोबा वगैरे असतील तर ते काही शिकलेले नसतात आणि तशी लोकं बरीच अशी लोकं त्या बँकेत होती आणि त्यांना पैसे काढायचे होते. तर ज्यांना साईन करता येत नाही अशा लोकांना जे पैसे विड्रॉ करायचं म्हणजे पैसे बँकेतून काढायचं, त्याच्यासाठी लिमिटेशन होतं की आठ हजारच्या आठ हजार किंवा आठ हजारच्या वरती जर पैसे काढायचे असतील त्या लोकांना तर त्यांना म्हणजे स्वतःच्या ओळखीचं कोणीतरी दुसरं त्यांचं ते अकाउंट नंबर आणि साईन लागत होती. तर म्हणजे असे बरेच म्हातारेसारखे लोक होते, कारण की त्या बँकेमध्ये बऱ्याच जे म्हातारे वगैरे लोक आहेत ना, तर त्यांचे पण अकाउंट्स असतात, त्यांचे ते पैसे वगैरे जमा होतात किंवा ती बँक जुनी आहे तर त्याच्यामुळे ना बरेच जुन्या लोकांची त्या बँकेच्या बँकमध्ये त्यांचं अकाउंट आहे. तर अशी खूप लोकं होते की ती अजिबात शिकलेली नाही आणि ते प पैसे त्यांना काढायचे तर ते पैसे काढण्यासाठी ते अंगठा लावायचे. तर मग अंगठा लावला तर मग त्यांना कोणाची तरी ओळखीची साईन किंवा अकाउंट साईन आणि अकाउंट नंबर लागत होते, तर ही गोष्ट लागत होती. तर मी तर मला म्हणजे ही गोष्ट पहिल्यांदा माहीत झाली. तर मी त्यांना विचारलं की म्हणलं किती रुपये पैसे जर काढायचे असते असेल तर म्हणजे त्यांना दुसऱ्या लोकांची साईन आणि खाते नंबर पाहिजे असतं. तर मग त्यांनी सांगितलं की जे लोक शिकलेले नसतील आणि ज्यांचा म्हणजे त्या पैसे काढण्याच्या पावतीवरती ज्यांच्या अंगठा असेल तर त्यांना कंपल्सरी दुसऱ्यांचं अकाउंट आणि साईन लागेल असं असं मला ते बोलले. तर मला म्हणजे हे सांगायचं आहे की अजून पण आमच्या भागामध्ये बरेच ठिकाणी अजून पण शिक्षणाचं म्हणजे महत्त्व नाही बऱ्याच लोकांना अजूनही.
बऱ्याच लोकांना म्हणजे जे दहावी, अकरावी, बारावीची पण मुलं अजून पण बँकेमध्ये जातात, त्यांना पावती ब- वगैरे भरता येत नाही. जे पैसे आपण काढतो ते आणि पैसे भरण्याचे वगैरे, तर त्या गोष्टी थोड्याफार तुम्ही शिकून घ्या. म्हणजे इव्हन सोशल मीडियावर पण म्हणजे तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला, सॉरी व्हॉट्सअप नाही, सॉरी यूट्यूब किंवा गुगलवरती वगैरे तुम्ही बघून ना तेवढं तर शिकू शकता. तर मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं की आपलेच पैसे काढण्यासाठी आपल्याला म्हणजे लो दुसऱ्या लोकांची ओळख लागते, तेव्हा ते लोक आपले पैसे देणार. पण त्याच्यानंतर मला मग असाही विचार आला की आता जे ज्यांना काहीच लिहिता वाचता येत नाही, तर अशा लोकांना फसवून कोणी पैसे जास्त काढू नये म्हणून कदाचित असेल की त्यांना जे अंगठा लावतात पैसे काढण्याच्या पावतीवर, जे अंगठा लावतात त्यांना ते साईन आणि अकाउंट नंबर लागत असेल असं मला म्हणजे सुरक्षिततेच्या उद्देशाने ते कदाचित त्याने ते बंधन लागून घे लावून घेतलं असेल असं मला वाटलं. तर म्हणजे मला हे एक गोष्ट खूप मनाला लागली की खरंच शिक्षण घ्यायला पाहिजे आणि ॲटलिस्ट म्हणजे एवढं तरी शिक्षण घ्यायला पाहिजे की आपण एखाद्या ठिकाणी जाऊ, एखाद्या सरकारी कार्यालयात जाऊ, तर तिथे आपल्याला एखादा कागद दिला जाईल किंवा काही क तिथे प्रोसेस असेल एखाद्या कागद एखादं कागद मिळवण्यासाठी वगैरे, तर तेवढं आपल्याला लिहिता वाचता तरी यायला पाहिजे आणि साईन करण्या एवढं तरी शिकलं पाहिजे. कारण की बऱ्याच वेळेस आमच्या इकडे म्हणजे आमच्या गावाकडे अजून पण म्हणजे तलासरी भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अजून पण आहे की मुलं आठवीपर्यंतच शिक्षण घेतात आणि आठवीनंतर ती शाळेत जातच नाही किंवा दहावीपर्यंत शिक्षण घेतात आणि दहावीनंतर जातच नाही. का तर त्यांना जे अकरावी बारावीचं शिक्षण आहे ते घेण्यासाठी त्यांना दूर जावं लागतं. कोणाकडे बाईक नसते, कोणाकडे ट्रान्सपोर्टेशन नसतं, तर बसची वगैरे सुविधा असली तरी पण भाडं वगैरे त्यांच्याकडे नसतं. तर अशा गोष्टींमुळे ते शिक्षण घेणं अवॉइड करतात. तर म्हणजे तसं न करता म्हणजे जे बेसिक आपलं जे शिक्षण आहे तेवढं तरी घ्यावं, जेणेकरून आपण कुठेही जाऊ तर आपल्याला ते उपयोगात येईल. तर मला हे खूप मनाला म्हणजे असं खटकलं असं. आता जी व्यक्ती होती ना ती म्हणजे थोडीशी म्हातारी होती आणि आता किती ऊन झालंय, आता अजून तर मे महिना सुरू पण नाही झालाय तरी पण एवढं ऊन होतं. ते उन्हातान्हात आले असतील, त्यांना काही महत्त्वाचं काम असेल त्याच्यासाठी ते पैसे काढायला आलेले आणि त्यांना त्या पावतीवर त्यांनी अंगठा लावलेला होता, तर त्याच्यामुळे त्यांनी मग ते पैसे काढले की नाही काय माहिती. ते नंतर बिचारे असेच पुटपुटत होते आणि मग यांना त्यांना ते म्हणे मग ते एकाच ठिकाणी उभे राहिले आणि ते विचार करत होते की कोणाकडे साईन मागू किंवा काय. मी फक्त मी माझं जे काम होतं ते काम करून निघत होते, तर तेव्हा ते म्हणजे हे सगळं झालं. मग मी त्यांना विचारलं आणि मग त्यांच्याशी बोलले वगैरे तर झालं. पण म्हणजे असं की अजून पण आमच्या एरियामध्ये अशी लोकं आहेत की ती फक्त जेमतेम आठवी किंवा दहावीपर्यंत शिक्षण घेतात आणि कारखान्यामध्ये वगैरे कामाला जातात. तर अशी परिस्थिती आहे.
तर त्यांना असं सांगितलं की तुम्ही कमीत कमी बारावीपर्यंत तरी शिक्षण घ्या, तर मग त्यांचं तेच असतं की शिकून काय करायचं आहे, नोकरी तर भेटत नाही, अमकं नाही तमकं नाही. पण शिक्षणाचा दैनंदिन जीवनात खूप उपयोग होतो आणि थोडंसं माणूस जाणकार झाला तर त्याच्या विचारामध्ये पण खूप बदल होतात. म्हणजे चांगल्या गोष्टी त्यांना समजायला लागतात वगैरे. तर ही गोष्ट आज खूप मला अशी जाणवली आणि मला हे तुमच्यासमोर मांडायचं होतं की डहाणू आणि तलासरी, परत बोईसरमध्ये पण किंवा पालघरमध्ये असे जे काही आदिवासी जे पाडे आहेत किंवा आदिवासींची जी घरं आहेत, म्हणजे अशी जी ठिकाणं आहेत, तर तिथं अजून पण तसंच चालतंय. म्हणजे शिक्षणाला ते लोक अजून पण काहीच महत्त्व देत नाही आणि अशा गोष्टींमुळे ना बऱ्याच गोष्टी म्हणजे इव्हन तलासरीला तर दुकानदार असे समोरून फसवतात. ज्या बाया वगैरे गेलेल्या असतात ना, तर त्यांना समोरून फसवतात की ह्यांना काय वाचता येतं म्हणून जी जी एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूवरची जी मेन प्राईज असेल, जी एम आर पी असेल, त्या एम आर पीपेक्षा ते ते लोक जास्त पैसे पण घेतात. तर अशा पण गोष्टी बऱ्याच वेळेस घडतात. त्यातल्या त्यात कधी मी दु- म्हणजे मी असं बऱ्याच वेळेस बघितले का दुकानात वगैरे जातात बाया असो किंवा मुली असो, तर त्या दुकानदाराकडून ती एखादी वस्तू मागायला पण एवढे लाजतात, त्यांना तेवढा पण कॉन्फिडन्स नसतो की आपल्याला जी वस्तू पाहिजे ती आपण व्यवस्थित त्यांच्याकडून मागून घेऊ किंवा त्यांच्याशी बोलू की ही वस्तू किती रुपयाला भेटेल किंवा ह्याचे किती पैसे, किंवा मला ही वस्तू पाहिजे, ही मला नाही आवडली तर तुम्ही दुसरी दाखवा. म्हणजे एवढं पण त्यांचं म्हणजे संभाषण करण्याची म्हणजे त्यांच्यामध्ये तेवढी पण हिंमत नाही असं. आता बऱ्याच वेळेस असं होतं की माझ्या पण दुकानात मुली येतात, फक्त मुलीच येतात हां, तर म्हणजे मुलींचा असा ग्रुप येतो, मुलं वगैरे तर येतात त्या ती गोष्ट वेगळी आहे, पण मुली येतात त्यावेळेस ना त्या मुली अशा दूर उभ्या राहतात, मग दुरूनच मला केक दाखवणार, हा केक पाहिजे. मग मी त्यांना विचारते की काय नाव लिहायचं आहे, तरी पण त्या फार लाजू लाजू नाव सांगतात की हां आम्हाला हे केकवरती नाव पाहिजे. मी त्यांना बोलायला म्हणजे असंच दोन तीन प्रश्न विचारते किंवा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, तरी पण ते लोक म्हणजे त्या मुलीच म्हणजे एवढं लाजतात, एवढं म्हणजे त्यांना काहीच असं म्हणजे बोलावंसं वगैरे वाटत नाही, असं खूप खूप लाजतात असं म्हणजे ते असं त्यांच्यामध्ये काय जो कॉन्फिडन्स पाहिजे तो बिलकुल पण नाही. आणि आजूबाजूला पण असे बरेच उदाहरणं आहेत की ते फक्त त्यांनी कमी शिक्षण घेतलेलं आहे असं. आणि ज्यावेळेस कधी आपण आता बघा इथं आता माझ्या दुकानाच्या शेजारीच ना रेशनिंगवाल्यांचं पण दुकान आहे, तर तिथं पण के वाय सी वगैरे करायला बोलवतात किंवा बाकीच्या कामांसाठी वगैरे बोलवतात, तर त्यांना ते म्हणजे त्या कामाचं त्यांना काहीच महत्त्व नाही. बऱ्याच जणांकडे तर अजून पण जो जात पडताळणीचा दाखला असतो तो नाही, जातीचा दाखला नाही. बऱ्याच जणांना हे सुद्धा माहीत नाही की दहावी पर्यंत म्हणजे शाळेत जातो तेव्हापासूनच स्कॉलरशिप वगैरे भेटते किंवा अकरावी बारावीला पण शिक्षणा शिक्षणासाठी स्कॉलरशिप सरकार देत असतो. तर ह्या गोष्टीसुद्धा बऱ्याच जणांना माहीत नाही. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की शिक्षणाला थोडंफार तरी महत्त्व द्या. म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठं पण गेले तर तुम्हाला त्या जागेवरून तुमच्या घरापर्यंत येता येईल. म्हणजे एव एवढं तरी तुम्हाला गोष्टी माहीत पाहिजेत किंवा एखाद्या ठिकाणी गेलो तर ॲड्रेस वाचता यायला पाहिजे किंवा म्हणजे लोकांशी बोलता तरी यायला पाहिजे असं. तर अशा बऱ्याच गोष्टी घडतात. आता ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी वगैरे लेडीज दुकानात जातात तर तेव्हा पण ते त्या म्हणजे व्यवस्थित बोलत नाही असं. आता बऱ्याच बायकांना बोलायची सवय नसते, पण आता जी जिथं महत्त्वाचं आहे, जी गोष्ट महत्त्वाची आहे तिथं तर आपण बोलायला पाहिजे ना. मग त्या ठिकाणी पण त्या लोक त्या गप्प राहतात असं. तर असं होऊन जातं. तर ही एक गोष्ट सांगायची होती. आणि बाकी काय माझं बिझनेस रिलेटेड पण मला सांगायचं होतं की आता सीझन सुरू झालं आहे, केकचे जे ऑर्डर्स आहेत ते आता रेग्युलर सुरू झालेले आहेत आणि खूप काम असतंय. एकटीच असल्यामुळे बऱ्याच गोष्टी हँडल करता येत नाही. पण एखादी गोष्ट जर आपल्याला करायचीच आहे तर ती आपण मनापासून केल्यावर ती खरंच पूर्ण पण होते आणि जे आपण ध्येय ठेवलेलं आहे तर तिथपर्यंत आपण पोचतो सुद्धा. तर मी म्हणजे बऱ्याच बरेच वर्ष आधी मी माझं स्वप्न बघितलेलं होतं की माझं पण एक दुकान राहील आणि मी स्वतःची बेकरी सुरू करेन आणि माझं पण एकदम व्यवस्थित असा बिझनेस सेट होईल असा विचार केलेला होता आणि ती गोष्ट मी सत्यात उतरवली. आणि हा, ही गोष्ट सत्यात उतरवण्यासाठी मी खूप पापड बेललेले आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगते, कारण की सहजासहजी कोणतीच गोष्ट मिळत नाही, आपल्याला त्या गोष्टीसाठी मेहनत करावी लागते. आणि जे कोणी नवीन उद्योजिका असेल किंवा जे कोणी नवीन उद्योजक असेल तर त्यांच्यासाठी मी हे सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या दुकानाचा किंवा तुम्ही जे काम करत आहात त्या कामाचा तुम्ही डेटा तुमच्या जवळ ठेवा. उदाहरणार्थ मी आज जेव्हापासून केक बनवायला सुरू केला आणि जेव्हापासून मी केकच्या ऑर्डर्स घ्यायला लागली तेव्हापासून मी माझ्याकडे एक नोटबुक ठेवली. कोणत्या दिवशी किती ऑर्डर्स आले, कोणाचे ऑर्डर्स आले, फोन नंबर, ह्या सगळ्या गोष्टी मी नोट डाऊन कराय करायची आणि नोट डाऊन करून ठेवायची. तर त्याच्यामुळे काय झालं की मला आत्ता त्या डेटाचा मला आता खूप वापर होतोय. म्हणजे मी त्याचा उपयोग करते की हां, या दिवशी ऑर्डर्स येणार आहेत, या दिवशी ऑर्डर्स नाही. त्याच्यामुळं ना मी माझ्या कामाचं मग तसं प्लॅनिंग करते. तर जर तुम्ही तुम्ही बेकरी चालवत असाल किंवा तुम्ही जर टेलर असाल किंवा कोणतंही तुम्ही काम करत असाल ना, तर तर तुम्ही त्या गोष्टीचा तुम्ही डेटा तुमच्याकडे ठेवा.
जेणेकरून त्या डेटाचा वापर करून पुढे तुम्ही अजून त्या गोष्टीसोबत तर तुम्ही प्रगती कराल. कारण की कोणताही उद्योगधंदा म्हणाल आपण, सुरू करायचा म्हणाल किंवा आपण काही पण म्हणजे आपल्याला करायचं असेल तर त्यावेळेस एक आपल्याकडे डेटा असला तर खूप चांगली गोष्ट आहे, तर त्याचा खूप फायदा होतो आणि मलासुद्धा त्या गोष्टीचा खूप फायदा होतो. मी तीन तीन वर्षापासून म्हणजे तीन दोन हजार बावीसपासून आहे माझ्याकडे नोटबुक. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस, म्हणजे आता जवळजवळ हे चार वर्षासारखे माझ्याकडे जे पण केकचे ऑर्डर देतात ते त्यांची नावं असतात, त्यांचे डिटेल्स असतात आणि कोणत्या दिवशी कोणाचे किती ऑर्डर आले, किती अमाऊंट घेतली, काय ते सगळं सगळं माझ्याकडे आहे. तर जेणेकरून आता उद्या म्हणा अठ्ठावीस तारीख आहे तर मी बघणार दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस ह्याच्यामध्ये मी बघणार की अठ्ठावीस तारखेला मला कोणी ऑर्डर दिलेली होती, किती किलोची ऑर्डर दिलेली होती, कोणता फ्लेवर होता, काय, त्या सगळ्या गोष्टी मी बघणार आणि मग त्याच्यानुसार मी माझं प्लॅनिंग करणार की हां ह्या दिवशी ऑर्डर येणार आहेत की नाही. आणि जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांचंसुद्धा मला कळतं की हां हे लोक मलाच नेहमी ऑर्डर देत असतात, तर मग तशी मी तयारी करून ठेवत असते. तर खूप फायदा होतो या गोष्टीचा. आणि आता थोडं थोडं जे सेल आहे, जो केकचा सेल आहे तो आता मागे डिसेंबरपासून, डिसेंबर, जानेवारी, फेब आता म्हणजे तो वाढायला लागलाय. कारण की जे दुकान आहे ते सप्टेंबरमध्ये मी ओपन केलेलं होतं. तर सप्टेंबरपासून आता म्हणजे जवळजवळ पाच पाच सहा सारखे महिने झालेले आहेत. तर आता व्यवस्थित सेल होतोय आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतोय. तर खूप दिवसांपासून मी म्हणत होते की व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, पण पण बॅक टू बॅक एवढे केकचे ऑर्डर्स होते की मला म्हणजे दररोज दुकानामध्ये साडेनऊ सव्वा नऊ दुकानामध्येच वाजायचे. मग घरी जाऊन जेवण करून झोपता झोपता अकरा वाजायचे. मग परत दुसऱ्या दिवशी लवकर उठून कामं आवरून परत दुकानात वगैरे यायचं, तर मग मला ते जमायचं नाही. तर माझं म्हणजे मला असं वाटतं की ज्या अनुभवातून मी शिकते तर तो अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा आणि त्याच्यातून तुम्हाला एखादी जरी गोष्ट तुमच्या बिझनेसमध्ये उतरवता आली तर तुम्हाला म्हणजे खूप चांगलं आहे आणि मलाही चांगलं वाटेल की मी जी गोष्ट डेव्हलप केली किंवा जे माझ्यामध्ये स्किल आहे ते तुम्हाला सांगितलं किंवा असं जर तुम्ही प्लॅनिंग केलं तर ते तुम्हाला खूप उपयोगी पडेल आणि ते पडणार आहेच. जर तुम्ही आत्ता तुमचा बिझनेस सुरू करत असाल तर कस्टमरकडून ऑर्डर्स कशा घ्यायच्या, कस्टमरसोबत बोलायचं कसं, तर ह्याची तर थोडी थोडी प्रॅक्टिस करायची किंवा एखादी काही आपल्याकडून जी चूक होते तर ती चूक परत होऊ नये ह्याची खूप काळजी घ्यायची. तर माझ्याकडून पण अशा बऱ्याच चुका झालेल्या आहेत आणि अजून पण होतं. एखाद्या कस्टमरसोबत बोलताना म्हणजे कस्टमरला काय सांगायचं असतं, आणि म्हणजे एखादा आपल्या तोंडून वेगळंच काही निघून जातं, तर त्यावेळेस मग तर कस्टमरला कसं हँडल करायचं, ती जी स्किल आहे ती स्किल पण लगेच आपल्यात येत नाही, तर त्याच्यासाठी पण टाईम लागतो. आता मी या बेकरी फील्डमध्ये आता तीन चार वर्षापासून आहे, तर त्याच्यामुळं मला आता बरंच म्हणजे बऱ्याच गोष्टी माहीत झाल्यात की कस्टमरसोबत बोलायचं कसं, कस्टमरला कसं हँडल करायचं आणि कस्टमर दुकानात आल्यावर त्यांना कोणकोणते फ्लेवर्स दाखवायचे, कसं त्यांना कन्व्हिन्स करायचं वगैरे. ते आता थोडं थोडं मला पण ते म्हणजे आधी मला शिकावं लागलं. आता एवढे दिवस झाले, एवढे वर्ष झाले, तेव्हा आता कुठं मी ह्या गोष्टी आता कस्टमर आल्यावर त्यांच्याशी व्यवस्थित बोलत आहे मी असं. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी होत असतात. तर जर तुम्ही पण घरी असाल आणि घरून जर तुम्हाला काही पण काम करायचं असेल तर त्या गोष्टीची सुरुवात करा ना. सुरुवात खूप छोट्या गोष्टीपासून करा. कोणतीच गोष्ट लगेच मोठी होत नाही आणि उद्योग हा म्हणजे ही अशी गोष्ट आहे की ती एक दोन दिवसात अजिबात होत नाही किंवा एक दोन महिन्यात पण होत नाही, त्याला वर्ष लागतात आणि वर्षानुवर्ष केल्याच्या नंतर खूप मोठं काहीतरी होतं आणि ते आपण पुढे चालवत राहतो असं. तर आता उदाहरणार्थ ना, आता बरेच जण होम बेकर आहेत आणि त्यातल्याच ना बाया खूप जणी घरी ब्लाऊज शिवतात किंवा टेलरिंगचे वगैरे काम करतात. तर ते एकदम छोट्यापासून सुरुवात करा तुम्ही. तुम्ही आजूबाजूच्या लोकांचे कपडे वगैरे शिलाई करून देऊ शकता आणि जर तुम्हाला ब्लाऊज शिवता येत असेल तर तुम्ही स्वतःचे ब्लाऊज शिवा, त्याच्यावरती खूप छान वेगवेगळे डिझाईन्स करा आणि जो म्हणजे कमी किमतीवाला जो कपडा असतो तो कपडा घेऊन या आणि त्याच्याने तुम्ही ब्लाऊज शिवून बघा आणि त्या डिझाईन्सची तुम्ही प्रॅक्टिस करा खराब कपड्यावरती किंवा लो क्वालिटीच्या कपड्यावरती. आणि जे पण तुम्ही काम कराल ते काम तुम्ही सोशल मीडियावर तुम्ही मांडा किंवा सोशल मीडियावर तुम्ही टाका. जसे की तुम्ही छान एखादा ब्लाऊज शिवला किंवा खूप छान अशी पेंटिंग केली किंवा खूप छान असं आता बघा ते ज्या बँगल्स आहेत त्यासुद्धा बायका घरीच बनवतात, कानातले म्हणजे हे सगळे ज्वेलरी पण बाया बऱ्याच घरी बनवतात. तर त्याचे जे तुम्हाला जमतं काम ते तुम्ही स्टेटसला टाका, फेसबुकला टाका, इंस्टाग्रामवरती टाका. सोशल मीडिया थ्रू पण खूप आपल्याला लीड्स भेटतात, म्हणजे ऑर्डर्स भेटतात आपल्याला आणि आपलं काम असं हळूहळू वाढत जातं. आता अशा बऱ्याच बाया आहेत की त्यांनी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला किंवा इंस्टावरती व्हिडिओ टाकला आणि त्यांचा व्हायरल झाला आणि त्यांच्या त्याच्या थ्रू त्यांना ऑर्डर्स भेटायला लागल्या. अशा खूप जणी आहेत. आणि ज्यावेळेस मी पण माझं केकचा बिझनेस सुरू केला त्यावेळेस मी सुद्धा स्टेटसला टाकलं, माझे फ्रेंड्स लोकांना सांगितलं, इंस्टाग्राम फेसबुकवरती वगैरे मी पण टाकलं आणि तेव्हा मग हळूहळू माझ्याकडे पण ऑर्डर्स यायला लागल्या आणि आत्ता पण.
म्हणजे एकदम कारण की मी जे बिझनेस आहे तो माझा मी एकदम असा मोठा केला असं नाही मी म्हणू शकत, कारण की आज अजून तर सुरुवात आहे. पण जे आधी होतं म्हणजे मागच्या वर्षी किंवा त्याच्या वर्षी जेवढा माझा केकचा सेल व्हायचा त्याच्यापेक्षा मी आता जास्तच सेल करते आणि त्याच्यापेक्षा मग आता थोडं म्हणजे बेटर आहे असं. म्हणजे आता मी ज्यावेळेस मी मागे वळून बघते त्यावेळेस मला वाटतं का हां, त्या वर्षी किंवा त्या वर्षीचा जो सेल होता तो एवढा होता आणि आत्ताचा जो सेल आहे तो आता एवढा आहे. आणि दुकान सुरू केल्यापासून बराच फरक पडला आहे, कारण की घरी होती आणि घरून मी केक बनवून द्यायची तर बऱ्याच कस्टमरला घरी यायला जमायचं नाही किंवा त्यांना लाज वाटायची वगैरे. तर आता जेव्हापासून मी दुकान ओपन केलं त्या तेव्हापासून ती लोकं दुकानातच येतात आणि मला सांगून पण जातात की बरं झालं तू दुकान ओपन केलं, आम्हाला आता इथे यायला काहीच प्रॉब्लेम नाही. घरी यायला थोडीशी लाज वाटायची, चांगलं वाटत नव्हतं असं म्हणायचे मला. तर जर तुम्हाला जर जमत असेल आणि तुमच्याकडे खरंच खूप छान एखादी स्किल असेल तर तुम्ही पण छोटंसं मोठंसं असं तुमचा उद्योग आहे तर तुम्ही सुरू करू शकता आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकता असं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं होतं की मेन म्हणजे तुम्ही शिक्षणाला खूप महत्त्व द्या आणि दुसरं म्हणजे जर तुमच्यामध्ये काही स्किल असेल, तुमच्यामध्ये काही टॅलेंट असेल तर अजिबात मागे राहू नका. ते लोकांसमोर मांडायला शिका आणि ते मांडा आणि त्याच्यातून तुम्ही इन्कम कम कमवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एक दिवस ना एक दिवस नक्की सक्सेस भेटेल. सक्सेस भेटणं किंवा यश लगेच आपल्याकडे येत नाही, खूप प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत करावी लागते. आणि बरेच जण म्हणतात हां त्या फील्डमध्ये खूप पैसा आहे, या फील्डमध्ये खूप पैसा आहे, अरे हां तिथं खूप पैसे कमावते, त्याने खूप पैसा कमावला, पण तो एका रात्रीत कमावला असं काही नाही. त्या बा त्यामागची आपल्याला मेहनत अजिबात दिसत नाही. एखादी व्यक्ती आपण म्हणजे सक्सेसफुल झाली ना की आपल्याला वाटतं की हां ह्याने असं केलं तसं केलं, पण सक्सेसफुल होण्यासाठी त्यांनी जे मेहनत घेतलेली असते, जी रात्रंदिवस त्यांनी जागून काम केलेलं असतं ते कोणालाच दिसत नाही. तसं कोणालाच असं बघ लांबून बघून अजिबात जज करायचं नाही. आपण पण तेवढीच मेहनत घ्यायची आणि आपण पण तेवढंच यश मिळवून दाखवायचं आणि छान आणि सुंदर असं आयुष्य जगायचं आणि सगळ्यांशी मस्त राहायचं. तर चला आजच्या पुरतं फक्त एवढंच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार आणि लाईव्ह तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you.